लोकसभा निवडणुकांसाठी प्रत्येक मतदारसंघात दिव्यांग कर्मचारी नियंत्रित मतदान केंद्र असणार आहेत. राज्यभरात एकूण २५४ मतदान केंद्रांचं नियंत्रण दिव्यांग कर्मचारी करणार आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगानं प्रत्येक मतदारसंघात दिव्यांगांसाठी मतदान केंद्र असावीत यावर भर दिला असून, या दिशेनं तयारी सुरू करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात सर्वात जास्त म्हणजे एकूण ३० मतदान केंद्रांचं नियंत्रण दिव्यांग कर्मचारी करणार आहेत. जळगावमध्ये २२, पुण्यात २१, ठाण्यात १८ आणि नाशिकमध्ये १५ दिव्यांग कर्मचारी नियंत्रित मतदान केंद्र असणार आहेत. तर गडचिरोली, सिंधुदुर्ग आणि वाशिम या जिल्ह्यात दिव्यांग कर्मचारी नियंत्रित मतदान केंद्र नसतील. यावर्षी मतदार यादीमध्ये एकूण ६,०४,१४५ दिव्यांग मतदार आहेत. त्यापैकी ज्या मतदारांच्या दिव्यांगत्वाचं प्रमाण ४० टक्क्यापेक्षा जास्त असेल अशा मतदारांपैकी इच्छुक मतदारांना टपाली मतपत्रिकेद्वारे गृह मतदानाची सुविधा उपलब्ध होणार आहे. दिव्यांग मतदारांसाठी सक्षम ॲप भारत निवडणूक आयोगानं यावर्षी मतदारांचा सहभाग वाढावा या हेतूनं उपलब्ध करून दिला आहे. त्या माध्यमातून तसंच विशेष संक्षिप्त पुनरीक्षणाच्या कालावधीत दिव्यांगांसाठी विशेष शिबिरं राबवून जास्तीत जास्त दिव्यांग मतदारांची नोंदणी करून घेण्यात आली आहे. आत्तापर्यंत ६,०४,१४५ मतदारांची नावं त्यांच्या मागणीनुसार दिव्यांग मतदार म्हणून चिन्हांकित करण्यात आली आहेत.